Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचा अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात, अडुसष्ट हजारांची लाच घेताना सापडला रंगेहात, अनेक अधिकारीही लाचलुचपतच्या रडारवर.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विटा येथील रहिवासी असणारा व जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात उपविभागीय अभियंता म्हणून काम करणारा अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात रंगेहात सापडलाय. अडुसष्ट हजारांची मागणी करणाऱ्या या अभियंत्यास पन्नास हजारांची रक्कम घेताना विटा येथे रंगेहात पकडण्यात आलंय. या प्रकाराने खळबळ माजली असून विट्यातील अनेक अधिकारीही लाचलुचपत विभागाच्या रडारवर असल्याची खात्रीलायक माहिती आहे. त्यामुळे लाचखोरांचे चांगलेच धाबेदाण आणलेत. जितेंद्र राजाराम खलिपे वय एक्कावन्न वर्ष हे जिल्हा परिषद बांधकाम विभाग वडूज सातारा वर्ग एक येथे काम करत असून ते विट्याचे मूळ राहणारे आहेत. तक्रारदाराने केलेल्या तक्रारीनंतर सापळा लावून त्यांना विट्यातून अटक केली आहे. तक्रारदार यांचा अर्थमुव्हर्स व डेव्हलपर्सचा व्यवसाय आहे. त्यांच्या नावाने असलेल्या आदर्श फॉर्मच्या वतीने पंचायत समितीचे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत केलेल्या तीन रस्त्यांचं काम व एक समूह गांडूळ निर्मिती शेडचं असे एकूण चार कामाचं काम पूर्ण केल्याचा दाखला देण्याकरता यातील आरोपी लोकसेवक यांनी एकूण बिलाच्या चौतीस लाख रुपये बिलांपैकी दोन टक्के प्रमाणे अडुसष्ट हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीकरता पन्नास हजार रुपये मागितले. ही लाच स्वीकारत असता त्यांना रंगेहात पकडला असून पुढील कारवाई सुरू आहे. या पथकात सातारा लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक सचिन राऊत, पोलीस हवालदार गणेश ताटे, निलेश चव्हाण आडागळे हे उपस्थित होते. पर्यवेक्षण अधिकारी म्हणून पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे तर मार्गदर्शन अधिकारी म्हणून पुणे परिक्षेत्र विभागाचे लाचलुचपत प्रतिबंधक पोलीस अधीक्षक अमोल तांबे, विजय चौधरी यांनी काम पाहिलं. अजूनही विट्यात अशी कारवाई होणार असल्याचं संकेत त्यांनी दिलेत. या प्रकाराने विट्यासह परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.